नमस्कार, मी डॉक्टर Kunal Shinde तुमचं स्वागत करतोय आजच्या नव्या स्टोरीमध्ये. आजच्या स्टोरीची सुरुवात झाली ही मागच्या आठवड्यात. त्याचं काय झालं, मी घराबाहेर उभा होतो रस्त्यावर, तेवढ्यात माझा एक शेजारी आला आणि मला म्हणाला, डॉक्टर साहेब लवकर चला, माझ्या मित्राला काहीतरी झालंय, त्याचा एक हातच उचलत नाहीये आणि तो काय बोलतोय हे समजतच नाहीये. त्याच्याबरोबर गेलो आणि त्याच्या मित्राला बघितलं तर तो रस्त्याच्या कडेला पडलेला. मी त्याला तपासलं आणि माझ्या लक्षात आलं की त्याला स्ट्रोक झालाय. लगेच प्राथमिक उपचार देऊन त्याला पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवले. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, स्ट्रोक म्हणजे नेमकं काय?
आणि आता ही जी दोन रूम रूम मध्ये इथे तीन जी खिडक्या बनवल्या, ही दोन कसं वाटतं, ही तिसरी जी आहे ना, काय झालं काय?
स्ट्रोक ही गंभीर स्वरूपाची आणि जीव धोक्यात आणणारी एक समस्या आहे. आता यामध्ये मेंदूला होणारा रक्तपुरवठा बंद होतो किंवा मेंदूमध्ये रक्तस्राव होतो आणि शरीरामध्ये काही लक्षणे दिसून येतात. ही लक्षणे आपण एफ ए एस टी म्हणजे फास्ट याद्वारे तपासू शकतो. एफ म्हणजे फेस म्हणजेच तोंड. आता यामध्ये व्यक्तीचे तोंड एका बाजूला वाकडे होते. A Arms यामध्ये व्यक्तीचे दोन्ही हात वर केले असता एक हात खाली राहतो. एस म्हणजे स्पीच म्हणजेच व्यक्ती बोलू लागल्यास तो काय बोलतो हे समजत नाही. टी म्हणजे टाइम म्हणजेच वेळ. जेव्हा ही लक्षणे दिसून येतात तेव्हा हीच वेळ असते एकशे आठ ला कॉल करून ambulance बोलवून घ्यायची. लक्षात ठेवा, अशी लक्षणे दिसताच त्या व्यक्तीला पाणी पाजू नका, त्याला धीर द्या आणि लवकरात लवकर जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही लक्षणे दिसल्यानंतर पेशंटला दवाखान्यामध्ये घेऊन जात असताना कोणती खबरदारी घ्यावी? तर सर्वात अगोदर त्या पेशंटला धीर द्या, त्याला पाणी पाजू नका, त्याला डाव्या कुशीवर झोपवा आणि एकशे आठ हा क्रमांक डायल करून ambulance बोलवून घ्या. काही वेळा अशा पेशंटचा श्वास आणि नाडी बंद पडून त्याला मृत्यूही येऊ शकतो. अशा वेळी त्याला लवकरात लवकर सीपीआर देऊन त्याचा जीव आपण वाचवू शकतो. सीपीआर म्हणजे काय आणि तो कसा द्यायचा हे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहू. तोपर्यंत हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.